रिकाम्या पोटी ही सात फळे अजिबात खाऊ नका, खाल्ली तर आरोग्यावर करतील भयंकर परिणाम. मंडळी, फळे खाण्याचे एक फायदे आहेत, परंतु जेव्हा तुम्ही ते चुकीच्या वेळी खातात तेव्हा ते तुमचे नुकसान करू शकतात, विशेषतः जेव्हा तुम्ही ते रिकाम्या पोटी खातात. कारण काही फळे रिकाम्या पोटी खाल्ले तर ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. रिकाम्या पोटी कधीही आम्लयुक्त फळे खाऊ नका. तसेच फळे गोड असूनही सकाळी खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे मधुमेहाची पातळीही वाढू शकते. चला तर मग आपण जाणून घेऊया की रिकाम्या पोटी कोणती फळे आपण खाऊ नयेत. तर नंबर एक आहे केळी. रिकाम्या पोटी केळी खाल्ल्याने पोटॅशियमची पातळी वाढते आणि तुमच्या पचनसंस्थेवरती ताण येतो. त्यामुळे सकाळी पोट फुगून दिवसभर अस्वस्थ वाटू शकते. याशिवाय तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्राससुद्धा होऊ शकतो. नंबर दोन आहे संत्री आणि मोसंबी. संत्री आणि लिंबू यासारखी लिंबूवर्गीय फळे खाल्ल्याने तुम्ही आजारी पडू शकता. दोन्ही फळांचे सेवन केल्याने तुमची पचनक्रिया बिघडू शकते. या व्यतिरिक्त ते आम्लीय पी एच वाढवते आणि गॅस होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सकाळी संत्री आणि मोसंबी ही लिंबूवर्गीय फळं खाणं शक्यतो टाळलं पाहिजे. नंबर तीन आहे किवी. किवीचे सेवन आपल्या पोटासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकते. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे रिकाम्या पोटी घेतल्यास हानिकारकही ठरू शकते. याचे सेवन केल्याने छातीत जळजळ, आंबट चव आणि आम्लता वाढू शकते किंवा साखरेमुळे मधुमेही रुग्णांची संख्यासुद्धा यामुळे वाढू शकते. नंबर चार, अननस. अननस रिकाम्या पोटी खाऊ नये, कारण त्यात फ्रक्टोज जास्त प्रमाणात असते. त्यात व्हिटॅमिन सी सोबत फायबर देखील असते, जे एकत्रितपणे चयापचय कमी करते. त्यामुळे दिवसभर अन्न नीट पचत नाही. त्यामुळे रिकाम्या पोटी आपण हे फळ खाणं टाळलं पाहिजे. नंबर पाच, आंबा. तज्ज्ञांच्या मते रिकाम्या पोटी आंबा खाणे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते, कारण या फळामध्ये साखरेचे प्रमाण जास्त आहे. रिकाम्या पोटी या फळाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. त्यामुळे मधुमेहाचा त्रास असलेल्यांनी रिकाम्या पोटी आंबा खाऊ नये. यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण अनियंत्रित होऊ शकते. यामुळे तुमचा एकूण आरोग्याचा फायदासुद्धा होणार नाही. नंबर सहा, नाशपती. नाशपती काही लोक अगदी आवडीने खातात. काही लोकांच्या रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये या फळांचा समावेश असतो. नाशपतीमध्ये फायबरचे प्रमाण अधिक असते, परंतु रिकाम्या पोटी या फळाचे सेवन केले तर पोटाच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. रिकाम्या पोटी या फळाचे सेवन केल्यास पचनक्रियेवरती देखील परिणाम होतो. त्यामुळे पोटाच्या काही समस्या उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तुम्ही जर रिकाम्या पोटी या फळाचे सेवन करत असाल तर ते वेळीच थांबवणं गरजेचं आहे. नंबर सात, लिची.
रिकाम्या पोटी फळं न खाण्याच्या यादीमध्ये लिची या फळाचा देखील समावेश आहे. या फळाचे रिकाम्या पोटी सेवन केल्यामुळे शरीरामधील रक्तातील साखरेचं प्रमाण जलद गतीने वाढतं. तसेच याचे अयोग्य पद्धतीने सेवन केल्यामुळे पोटामध्ये गॅस देखील निर्माण होऊ शकतो. यामुळे पोटदुखीची समस्या उद्भवू शकते. तर मंडळी, ही होती सात फळे जी आपण रिकाम्या पोटी खाऊ नये. आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी फळे खाण्याचा सल्ला दिला जातो, पण हे फळ कधी खावे आणि कसे खावे याचा तक्ताही डॉक्टर देतात. तथापि आपण काही फळे रिकाम्या पोटी खातो, तुम्ही अशी चूक करत असाल तर आत्ताच सावध व्हा, कारण अशी काही फळे आहेत जी रिकाम्या पोटी खाल्ल्यास तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. तर ही होती सात फळे जी आपल्या आरोग्यासाठी रिकाम्या पोटी जर खाल्ली तर भयंकर परिणामदायक ठरू शकतात. म्हणून नक्कीच रिकाम्या पोटी या फळांचं सेवन करणं टाळा आणि आपलं आरोग्य सांभाळा. धन्यवाद.